आपल्या सर्वांचे स्वागत. मी नाथा सावंत. सध्या गणेश चतुर्थी जे आहे ते सगळीकडे गणेश जयंती जी आहे महादेव गल्ली येथे उत्साहात साजरी केली जाते. हे मंडळ जे आहे ते श्रीमंत महादेव गल्ली या नावानं ओळखलं जातं आणि ह्या मंडळाचा स्तुत्य असा उपक्रम गणेश मंडळाच्या माध्यमातून असेल, गणेश गणेश जयंतीच्या माध्यमातून असेल, टेंभुर्णी आणि पंचक्रोशीतील लोकांना हे अन्नदान या ठिकाणी करत असेल. नानी आपल्यासोबत आहेत ज्यांनी की इथलं सगळं मॅनेजमेंट असेल ते सर्व आपण या ठिकाणी केलेलं आहे. नाणे, काय सांगाल, किती दिवसापासून तुम्ही या मंडळामध्ये आहेत आणि कशा प्रकारे जेवणाची सोय केली?
ते बोलल बाई, मला नाही.
ते असलं तर तर या ठिकाणी दमन सपाटे आपल्या सोबत आहेत. दादा, श्रीमंत महादेव गल्ली ही गणेश जयंती साजरी करते, कितवं वर्ष आहे आणि किती वर्षापासून हे उत्सव साजरा करताय?
साधारणतः दोन हजार सात पासून चालू झालेला आहे आणि सुरुवात मी अ, भंडारे आणि नानी गोंदिल या तिघांनी सुरुवात केली.
बर. हा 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 बर. जयंतीचा कार्यक्रम.
जयंतीच्या कार्यक्रमाला तिघांनी सुरुवात केली.
हा हा
नंतर वाढत वाढत आता एवढा मोठा.
हा मोठं स्वरूप झालेलं आहे.
सहा ते सात हजार सात
अण्णा, अण्णा, किती दिवसापासून हे गणेश जयंती महादेव गल्ली येथे संपन्न केली जाते आणि सर्व स्तरातील जे लोक आहेत ते इथं जेवण करण्यासाठी किंवा महाप्रसाद घेण्यासाठी येतात?
ही गणेश जयंती इतक्या उत्साहानं साजरी होती. या ठिकाणी प्रत्येक वर्षी सात ते आठ हजार लोक प्रसादाचा लाभ घेतात आणि ह्या प्रसादाचा लाभ घेत असताना सर्व गणेश मंडळाची जीवाचं रान करून एवढं पळतेत ना, सगळं श्रेय सगळ्या ह्या मंडळाला.
तर या मंडळामध्ये कोणीही अध्यक्ष उपाध्यक्ष असा काय नाहीये. धनाजी, काय सांगशील, किती दिवसापासून या गणेश उत्सवाला जयंतीला सुरुवात केली होती आणि आता मोठा वृक्ष या ठिकाणी होतोय व जेवणावळी जे आहे ते खाली चालू आहेत, महाप्रसाद चालू आहे.
आमचं मंडळ, हॅलो, आमचं मंडळ आता शंभर वर्षात पदार्पण करतंय. काय तर गणेश जयंती ही मोठा उत्सवात साजरा होते. याचा श्रेय गणेश जयंतीचा आमचे दमनदादा सपाटे, आमचे नवनाथ भंडारे सर, अजून जालिंदर नाना गोंदिल, काय दुर्पणाने गोंदिल आणि इतर आमचे बाबी आणि इतर महिला मंडळ यांना सर्वांना आहे. आणि तर न म्हणजे पैसा एकही रुपया न घेता सर्व गल्लीतल्या महिला येऊन इथं काम करतात. चपात्या लाटण्यापासून ते सगळं स्वयंपाक बनवण्यापर्यंत सगळं महिला मंडळ, आमचे बालाजी धुमाळ यांचंही म्हणजे विशेष सहकार्य असतं इथं. काय अजून काय?
प्रति देवाची सगळी सेवा उत्तम कदम म्हणून हे जवळजवळ चाळ चाळीस ते पंचेचाळीस वर्ष झालं हा मुलगा करतोय. त्याच्या अगोदर त्याचे वडील करते. देवाची सेवा हा, पिढ्यानपिढ्या आलेले आहे.
पिढीने पिढी आलेली आहे.
ह्या मला तर वाटतं शंभर वर्षापूर्वी जास्त झाले, आम्हाला कळत सुद्धा नाही असं. या ठिकाणीच गणपती पाहिला आणि म्हणून हा श्रीमंत महादेव गल्ली.
नवसाला पावणारा
शहरातला पहिला
तर अशा पद्धतीने जर आपण जर पाहिलं तर नवसाला पावणारा गणपती असे आख्यायिका असलेला हा गणपती अमरसिंह शेंडे आपल्या सोबत आहे.
गणपती.
अ, दादा, जे जेवणाचे मेजवानी आज किंवा महाप्रसाद दिला जातोय, अ, यामध्ये सर्व गल्लीतील महिला असतील, सगळं स्वतः बनवतात, काय सांगाल?
हो, या ठिकाणी सर्व श्रीमंत महादेव गल्ली गणेश मंडळातील सर्व सदस्य, महिला मंडळ या ठिकाणी निस्वार्थीपणे प्रत्येक ते चतुर्थीला आपल्या या ठिकाणी अ, भोजनाचा कार्यक्रम प्रत्येक अ, व्यक्ती सहकुशीने देतो या ठिकाणी आणि तो करण्याचा कार्यक्रम, सगळं नियोजनाचा कार्यक्रम मंडळातील सदस्य आणि महिला करतात आणि ते निस्वार्थीपणे आतापर्यंत चालत आलेलं आहे. इथून पुढे कंटिन्यू चालत राहणार आहे. आणि हे मंडळ आपल्या शंभर वर्ष आता पूर्ण झालेले आहेत आपल्याला, त्यामुळे आता मंडळाचं पूर्ण टेंभुर्णीमध्ये श्रीमंत महादेव गल्ली गणेश मंडळ म्हणून आपली ओळख आहे आणि इथले सभासद सुद्धा सगळे निस्वार्थीपणे आज काम करतात आणि मंडळाच्या वतीने सर्व भक्तांना जेवणाचा व्यवस्था योग्य केली जाते. कुठलाही अं, तिथं अं, भेदभाव केला जात नाही.
भेदभाव
आणि आज टेंभुर्णीचं पहिलं मंडळ असेल.
थोडं असं सारखं हो, तुम्ही त्याला सगळा पूर्ण कॅमेरा दाखवला जाते, थोडं लांब भया कॅमेरा इकडे तिकडे फिरव जरा. तर आ, आपण पाहिलं तर श्रीमंत अ, गणेश मंडळ जे आहे ते गेले शंभर वर्षात पदार्पण या ठिकाणी करत आहे आणि हा गणेश मंडळाचा जो उपक्रम आहे तो स्तुत्य आहे आणि टेंभुर्णी असेल, पंचक्रोशी असेल, सर्व स्तरातील लोक या ठिकाणी येऊन मनोभावने अ, दर्शन घेतात आणि या ठिकाणी जो अन्नदान या ठिकाणी केला जातोय तो अन्नदान ही या ठिकाणी अ, मोठ्या उत्साहात अ, केला जातोय. अ, दादा, काय सांगाल, तुमचं जे बालपण आहे ते पूर्ण महादेव गल्ली इथं गेलंय आणि आज हे एकजुटी, कारण एक कुटुंब पद्धती लोप होत चालली, परंतु महादेव गल्ली श्रीमंत गल्ली गल्ली जी आहे ती एकत्र पद्धतीने कार्यक्रम करतात.
हा, श्रीमंत महादेव गल्ली गणेश मंडळाच्या अ, प्राण प्रतिष्ठापना दोन हजार चार पाच साली झाली.
ए भैया,
अ, तेव्हापासून अ, द- दमन काका सपाटे, आमच्या गोंदिल नानी आणि भंडार सर यांनी एक महाप्रसादाचं, अन्नदानाचं एक अ, रोप रोप लावलं होतं.
वसा बर.
त्याचं आज ती बावीस तेवीस वर्ष झाली. आज हे वटवृक्षात अ, अ, हे झालेलं आहे. तर आज जर चतुर्थीला सातशे आठशे लोक अन्नदान केलं जातं आणि ही दोन वर्षापासून अन्नदानाची प्रक्रिया पूर्ण आहे. आणि मंडळाचं विशेष सांगायचं म्हणलं तर आमच्या मंडळाला अध्यक्ष नाही, कुठल्याही प्रकारचं पद इथं दिलं जात नाही.
हा, हा.
इथं सर्व मंडळाचे सदस्य हे अध्यक्ष आहेत. सर्व मंडळातले कार्यकर्ते निस्वार्थपणाने इथं आपले न- सेवा देतात.
सेवा.
आणि आमचे उत्तम कदम, उत्तम कदम, ए उत्तम ये, एक एक पाच मिनिट चालू ऑनलाईन.
हा. तर अशा पद्धतीनं अ, श्रीमंत महादेव गल्ली मंडळ जे आहे ते गेले अ, जवळपास आता सांगितलं की शंभर वर्षापूर्वी या ठिकाणी आपले सेवा या ठिकाणी देत आहे आणि यांचा हा उत्साह या ठिकाणी आहे. अ, उत्तम, काय सांगशील की जे जे परंपरा आज आपण ठेवलेली आहे आणि गणेशाचे ची पूजा आहे ते दररोज आपल्या वतीने केले जाते.
हा हा आजोबापासून आमच्या सेवा चालू आहे.
हा. तिसरी पिढी आहे.
म्हणा आपण चार पिढ्या झाल्या आम्ही ठेवायचं.
हा, तीच की चार पेर.
आपल्यासोबत महाराज आहेत. महाराज, काय सांगाल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये गणेश जयंती उत्सवात साजरे केले जाते, आपण याचे साक्षीदार आहात. हा कार्यक्रम आपल्याला कसा वाटला?
ओम नमो जाद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तूची गणेशु सकला उदारी जोजी. टेंभुर्णी शहरामध्ये श्रीमंत महादेव गल्ली तरुण मंडळाच्या वतीने हा गणेशोत्सवाचा उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येतो. गेल्या अनेक वर्षापासून हा उत्सव साजरा करण्यात येतो. यावर्षी या गणेश जयंतीच्या निमित्ताने मला आमंत्रित करण्यात आलं कीर्तनाकरता. आत्ताच या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला आणि त्यानंतर
मंडळाच्या कार्यकर्त्यांनी लक्ष द्यायचं आहे, खाली वाढायला कुणी नाही.
त्यानंतर या ठिकाणी या सर्व भाविकांना अन्नदानाचा प्रसादाचा लाभ या ठिकाणी देण्यात येतो.
चला लवकर, चला इथं चांगली गर्दी कमी कमी व्हा.
कारण एका ठिकाणी सांगितलेलं आहे की लेने को हरिनाम देने को अन्नदान को अभिमान. म्हणजे अन्नदान हे अतिशय महत्वाचं आहे आणि हे मंडळ या ठिकाणी अन्नदान पुरेपूर करतंय, त्याबद्दल मी या मंडळाला धन्यवाद देतो. आणि अशीच यांच्याकडून उत्तरोत्तर साधू संतांची सेवा घडावी, या ठिकाणी चांगल्या प्रकारचे कार्यक्रम साजरे व्हावे ही अपेक्षा ठेवतो. आणि गणरायाच्या चरणी मी प्रार्थना करतो की यांना सर्वांना उदंड आयुष्य लाभावं आणि त्यांच्या हातून असं सत्कार्य घडावं. रामकृष्ण हरी.
सगळे कॅमेरा आम्ही दिसणार कसं राव, काय मला कळत नाही. तर या ठिकाणी जे ब्राह्मण काका आहेत ते आपले या ठिकाणी पूजा जी आहेत, काका किती वर्षापासून आपण या मंदिरातले आणि देवाची पूजा करताय?
या महादेव गल्ली गणेश मंडळ, श्रीमंत महादेव गल्ली गणेश मंडळ या मंडळाचे या पूजेचं काम सत्तर सालापासून मी करत आहे.
बर
आणि मंडळाने दर तीन वर्षांनी मूर्ती बदलायची.
बर
नंतर काय केलं की दर तीन वर्षांनी बदलण्यापेक्षा मंदिर बांधण्याचा संकल्प केला.
हम्म हम्म हम्म
पहिलं मंडळ, दुसरं मंडळा, पहिल्या मंडळाने सगळ्यांनी भाग घेऊन दोन्ही मंडळ एक झाली आणि त्यांनी मिळून गणपती मंदिराची स्थापना महादेव मंदिराशेजारी गणपती मंदिर बांधण्यासाठी तयारी केली.
हम्म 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 हम्म
आणि ही मूर्ती मूर्ती दोन प्रकार असतात, एक चल स्वरूप आणि एक अचल स्वरूप.
बर
चल म्हणजे मिरवणुकीसाठी नेण्यासाठी, जसं श्रीमंत महादेव दगडूशेठ हलवाई गणपतीचा कार्यक्रम असतो त्याप्रमाणे या ठिकाणी विधी होतो.
हम्म हा हा बर
अथर्वशीर्षाचे आवर्तनं, एकवीस आवर्तनं, अकरा आवर्तनं, नित्यनियमाप्रमाणे पूजा अर्चा अशा प्रकारे हा कार्यक्रम चालू आहे. चतुर्थीला प्रत्येक अन्नदान चालू झालं. आता प्रत्येक ठिकाणी अन्नदान चालू झालं आणि चतुर्थीचा टाईम बरोबर आणि अन्नदान टाईम एका टायमाला बरोबर येतो. अशा प्रकारे मी सत्तर सालापासून अद्यापर्यंत पूजा करत आहे.
अ, तर आता जर पाहिलं तर खरं तर विघ्नहर्ता श्री गणेश असं म्हटलं जातं आणि जो विघ्न येणारे जे विघ्न आहे ते दूर करत जात होतो. असे गणेश चतुर्थी, गणेश गणेश जयंती श्रीमंत महादेव गल्ली टेंभुर्णी येथे मोठ्या भक्तिभावामध्ये आणि उत्साहामध्ये अ, सादर केले जाते. आपण जर पाहिलं तर अ, भक्त जे आहेत ते कशा पद्धतीने जेवणाचा आस्वाद किंवा महाप्रसाद आस्वाद घेत आहेत ते आपण पाहणार आहोत. खाली या.
ओके, छान, मस्त.
हा आला.
मूर्ती घेतली ना नागोबा?
सारखा जरा थोडं,
हात हात झाला रस्ता पलीकडे काय
सारखा जरा थोडं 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 बस, थोडंसं पलीकडे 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 मागे. श्री गणेशाचं श्रीमंत महादेव गल्ली अ, जे विलोभनीय रूप आपल्याला या ठिकाणी पाहत आहे. नवसाला पावणारा श्रीमंत महादेव गल्ली अशी आख्यायिका असणारा असा हा श्रीमंत महादेव गल्लीचा गणेश मंडळ आणि गणेश चतुर्थी या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये साजरे संपन्न होते आणि या ठिकाणी अन्नदान मोठ्या स्वरूपात दरवर्षी केलं जातं.